Hello students, good morning. पहा, आपण तुमचा इयत्ता 9वीचा विज्ञान व तंत्रज्ञान या पुस्तकातील उपयुक्त आणि उपद्रवी सूक्ष्मजीव हा टॉपिक नंबर 8वा पाहतोय. पहा, या टॉपिकमध्ये या मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण प्रतिजैविकांबद्दल माहिती घेतलेली होती, हो ना? हो, प्रतिजैविकांबद्दल माहिती घेतलेली होती. प्रतिजैविकं कोणाला म्हणायचं तर काही सूक्ष्मजीव आणि काही जीवाणू हे आपल्या शरीराला उपद्रवी असतात, म्हणजे ते काय करतात, आपल्याला हानी पोहोचवतात. ते आपल्या शरीरावरती काय करतात, रोगप्रतिकारक शक्ती कमी करतात, आपल्याला आजार निर्माण होतात, वेगवेगळे रोग निर्माण होतात, व्याधी निर्माण होतात. अशा पद्धतीचे जे काही जीवाणू आहेत, जे काही सूक्ष्मजीव आहेत, त्यांना रोखण्याचं काम किंवा त्यांचा नाश करण्याचं काम, त्या जीवाणूंविरुद्ध काम करण्याचं कोण करतं तर ती प्रतिजैविके करतात. त्यांना प्रतिजैविके असं म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये आपण त्याचे दोन प्रकार पाहिले, एक म्हणजे विस्तृत क्षेत्र प्रतिजैविके, दुसरं म्हणजे मर्यादित क्षेत्र प्रतिजैविके. त्यानंतर आपण त्यांचे फायदे देखील पाहिलेले होते आणि तो तिथं पॉईंट आपला संपलेला होता. आणि एक महत्त्वाचं म्हणजे पेनिसिलिन हे जगातील सगळ्यात पहिले प्रतिजैविक जे अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने शोधून काढले, त्याबद्दल देखील आपण माहिती घेतलेली होती. पहा, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण तुमचा टॉपिकचा रिमेनिंग पार्ट पाहणार आहे. रिमेनिंग म्हणजे जो काही अर्धा राहिलेला पार्ट आहे तो पाहणार आहे. अर्धा राहिलेला पार्ट म्हणजे कोणता? आत्तापर्यंतच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण उपयुक्त सूक्ष्मजीव कोणकोणते असतात हे पाहिलेलं आहे. लॅक्टोबॅसिला आहे, रायझोबियम आहे, किनवा आहे. पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगते ते मानवी शरीरांना असू दे, सजीव सृष्टी असू दे किंवा वनस्पती असू दे, प्राणी असू दे, या सगळ्यांना ते कसे असतात, ते उपयुक्त असतात किंवा हानी पोचवत नाही, म्हणूनच त्यांना उपयुक्त सूक्ष्मजीव असं म्हणतात. तर रिमेनिंग पार्ट काय आहे? उपद्रवी सूक्ष्मजीव. आता उपद्रवी सूक्ष्मजीव फारच थोडेसे दिलेले आहेत तुमच्या पुस्तकामध्ये. सगळ्यात पहिला दिलेला आहे तो म्हणजे क्लॉस्ट्रिडियम आणि इतर काही आणखी रोगकारक सूक्ष्मजीव देखील दिलेले आहेत, त्यांचीच माहिती आज आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहे. सगळ्यात पहिला आहे पहा या ठिकाणी उपद्रवी सूक्ष्मजीवांमध्ये कवके. आता काही फंजाय जे असतात, काही कवके जे असतात, कवके म्हणजे काय असतं तर एक प्रकारची निर्माण झालेली बुरशी, त्याला आपण काय म्हणतो, कवक असं म्हणतो. आता काही बुरशी ही चांगली असते, उदाहरणार्थ पेनिसिलियम नावाची ही जी बुरशी आहे ती कशी आहे, आपल्याला उपयुक्त आहे. पण दुसऱ्या ज्या काही बुरशी असतात ह्या आपल्याला उपयुक्त नसतात. म्हणून तर आपण दोघांमध्ये वर्गीकरण केलं ना, एकाचं केलं उपयुक्तमध्ये आणि दुसऱ्याचं केलं उपद्रवीमध्ये. आपण आत्ता जी काही बुरशी पाहणार आहे किंवा कवके पाहणार आहे ते कसे असतात हो? तर आपल्या शरीराला अपायकारक, हानिकारक असतात. पहा, ही जी काही बुरशी आहे ही कुठं वाढते पहा, हवेमध्ये कवकांचे सूक्ष्म बीजाणू असतात. हवेमध्ये ही जी काही फंजाय आहेत यांचे सूक्ष्म बीजाणू असतात. पहा, जर का त्यांना ओलसर जागा मिळाली तर त्या ओलसर जागेमध्ये त्यांची वाढ आणि प्रजनन खूप जोरात होते. तिथं त्यांच्या प्रजाती मोठ्या संख्येनं वाढल्या जातात. पहा, आपण कवके पाहिलं, सॉरी, किण्वपेशी पाहिल्या, ते देखील कवकवर्गीयच होतं. पण किण्वपेशी कशा आहेत हो? तर किण्वपेशी ह्या उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत आणि त्यांच्या एकूण 1500 प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. हा पॉईंट सांगायचा राहिला होता. किण्वपेशींच्या एकूण किती प्रजाती अस्तित्वात आहेत? तर एकूण 1500 प्रजाती त्यांच्या अस्तित्वात आहेत. आता पहा, ही जी काही बुरशी आहे ते झाले उपयुक्त. आत्ता आपण पाहतोय उपद्रवी, म्हणजे आपल्या शरीराला हानी पोहोचवणारे. हे कुठं वाढतात हो? जिथं त्यांना ओलावा मिळेल किंवा ओलसर ठिकाणी ह्या पटकन वाढतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल पहा, ओली कपडे असतील, ओली तुमचे बूट असतील, ओली चप्पल असेल, ओले पट्टे असतील, ओल्या चामड्याच्या वस्तू असतील किंवा अन्न असेल शिल्लक राहिलेलं, त्या ठिकाणी थोडंसं दमट किंवा असं ओलसर भाग असेल, मॉइस्ट अशी जागा असेल, त्या ठिकाणी हे कवक वाढतं. पहा, त्या ठिकाणी काळ्या रंगाची बुरशी दिसते की नाही आणि पांढऱ्या रंगाची पण प्रजातींची वाढ झालेली दिसते. ते दुसरं तिसरं काही नसून उपद्रवी कवक असतं, म्हणजे ती एक प्रकारची हानी पोचवणारी बुरशी असते. पहा, कुठं कुठं वाढतात त्या, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, सुती कापड, गोणपाट, चामडी वस्तू, लाकूड अशा कार्बनी पदार्थांवरती त्या वाढतात. पहा, समजा त्या काय करतात, वाढतात म्हणजे काय होतं, हे जे पदार्थ आहेत त्याच्यात त्या खोलवर जातात. आता खोलवर जाऊन तिथं काय करतात, त्यांच्या वाढीसाठी आवश्यक आणि पोषक असं वातावरण तिथं असतं. सो ते त्यांचे काय करतात, तो त्या ठिकाणी पोषण करतात आणि त्याच ठिकाणी त्यांचं प्रजनन देखील होतं. आणि ह्यांचं जे प्रजनन आहे हे कशा पद्धतीनं होतं, तर हे प्रजनन अलैंगिक पद्धतीचं प्रजनन आहे. बाळांनो, पुन्हा पुन्हा मी सांगतीये, कवकांचं प्रजनन जे आहे हे अलैंगिक पद्धतीचं प्रजनन आहे आणि ते मुकुलायन किंवा कलिकायन या पद्धतीनं होतं. मोस्ट ऑफ the time कलिकायन पद्धतीनंच होतं. आता अशा ओलसर जागेमध्ये ते काय करतात, जे काही अन्नपदार्थ आहेत, जे काही चामड्याच्या वस्तू आहेत त्यांच्यामध्ये त्या खोलवर शिरतात आणि तिथं त्यांचं स्वतःचं पोषण व त्या प्रजनन करू लागतात. या प्रक्रियेतून काय होतं, मूळचा पदार्थ हा काय होतो, कमकुवत होतो. कमकुवत होतो म्हणजेच काय होतं पहा, ज्या ठिकाणी बुरशी लागलेला भाग आहे त्या ठिकाणचा कपडा असेल, त्या ठिकाणचा पट्टा असेल, चामड्याच्या वस्तू असतील, त्या ठिकाणी तो भाग नष्ट झालेला दिसतो पहा. कारण त्या भागावरती साम्राज्य कोणी केलेलं असतं, तर ह्या कवकांचं राज्य त्या ठिकाणी असतं. त्यांनी काय केलेलं असतं, तिथं त्यांचं वास्तव वाढलेलं असतं. त्यामुळे ह्या पदार्थ काय झालेले असतात, ह्या ज्या काही गोष्टी असतात ह्या कमकुवत झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पहा, म्हणून बुरशी आलेले कापड, गोणपाट, चामड्याच्या चपला, बूट, पाकिटे, पट्टे फार काळ टिकत नाहीत. म्हणजेच काय होतं, वेस्ट प्रोडक्ट होतात त्या त्या ठिकाणी जर का बुरशी लागली तर हे जे काही असे जे काही वस्तू असतात त्या काय होतात, तो फार काळ टिकत नाहीत. आणि लाकडी वस्तू तर लगेचच खराब होतात. लाकडी वस्तूंना तर पहा लगेचच बुरशी लागते. आपण पाहिलेलं आहे, वाळवी एक प्रकार आहे, त्याच पद्धतीनं बुरशी देखील लागते. ओलसर जागेत त्यांची जी काही वाढ व्हायची क्षमता असते ही फार फास्टली होते, म्हणजे त्यांची जी काही ग्रोथ असते, त्यांची जी वाढ होते ही खूप झपाट्याने होते. त्यांच्या असंख्य प्रजाती एका वेळेस खूप झपाट्याने वाढतात. उदाहरणार्थ आणखी कुठं कुठं वाढतात बुरशी, आपल्याला आणखी कुठं कुठं पाहायला मिळते तर पहा, लोणची असेल, मुरांबे असतील, जाम असेल, सॉस असेल, चटण्या असेल, यामध्ये देखील कवकांच्या प्रजाती वाढतात. पहा, जर का लोणचं तुम्ही लोणच्याची भरणी आहे, मुरांब्याची भरणी आहे, सॉस आहे, जाम आहे, अशा ज्या काही डबाबंद भरण्या असतात त्या तुम्ही प्रिझर्वेटिव्ह त्याच्यामध्ये घातले नाहीत आणि त्या जास्त काळ तुम्ही जर का त्या तशाच ठेवल्या तर आपल्याला काय पाहायला मिळतो, तर त्या ठिकाणी कालावधीने त्या भरण्यांना बुरशी लागलेली दिसते. बुरशी लागलेली दिसते म्हणजेच काय हो, तर त्या ठिकाणी ओलसर जागेत या बुरशी, या कवकांच्या प्रजाती आपल्याला वाढीस लागलेल्या दिसतात किंवा तिथं त्यांची वाढ होते. आता अन्नामध्ये काय करतात, ह्या कोणत्या प्रकारची बुरशी असते, तर हे वेगवेगळ्या पद्धतीची बुरशी आपल्याला पाहायला मिळते. काही काळी असते, काही पांढरी असते. तर काय होतं, तर त्याच्यामध्ये जे असणारं विषारी द्रव्य असतं म्हणजे मायकोटॉक्झिन्स, हे काय करतात, ते अन्नात मिसळतात आणि त्यामुळं अन्न विषारी ठरतं. त्यामुळं बुरशी लागलेली चपाती असू देत, भाकरी असू देत, बघा घरचे खाऊन देत नाहीत, कारण की काय होतं तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये असणारे जे काही विषारू द्रव्य आहे म्हणजे त्याचं नाव काय आहे, मायकोटॉक्झिन, हे काय करतात हो, ते अन्नात मिसळतात. तुम्हाला नाव विचारलं तर सांगता आलं पाहिजे. मायकोटॉक्झिन हे बुरशीमध्ये असणारं विषारी द्रव्य आहे, ते काय करतात, अन्नात मिसळतात, त्यामुळं अन्न विषारी होतं. अशा पद्धतीनं पहिला जो काही सूक्ष्मजीव होता, जो उपद्रवी सूक्ष्मजीव आहे तो म्हणजे कवके. ओके, आता तुमच्या पुस्तकामध्ये जे नाव दिलेलं होतं त्याचा आपण स्टडी करूयात. क्लॉस्ट्रिडियम हा कसा आहे, उपद्रवी सूक्ष्मजीव आहे, म्हणजे मानवी शरीराला हानी पोहोचवणारा जो कोणता सूक्ष्मजीव आहे त्याचं नाव काय आहे, क्लॉस्ट्रिडियम. आता क्लॉस्ट्रिडियम म्हणजे काय, हा कुठं आढळतो, कुठं पाहायला मिळतो, तर पहा, शिजवलेले अन्न खराब करणारे जीवाणू म्हणजे कोण हो, तर क्लॉस्ट्रिडियम. पहा, मोठमोठ्या लग्न समारंभामध्ये जेवण भरपूर बनवलेलं असतं. आता ते भरपूर बनवलेलं जेवण अचानक आपल्याला खराब झालेलं पाहायला मिळतं. जर का गरम गरम आपण तसंच त्याच्यावरती झाकण ठेवलं तर काय होतं, आपल्याला ते खराब झालेलं पाहायला मिळतं. ते कोणामुळं खराब होतं? तर क्लॉस्ट्रिडियम या जीवाणूमुळे. हे काय करतात हो? तर ते अन्न खराब करतात. यांच्या एकूण 100 प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात की ज्या मातीमध्ये स्वतंत्रपणे जगतात. मातीत त्या कशा असतात हो? मातीमध्ये देखील आढळतात. तसेच मानव व इतर प्राण्यांच्या अन्नमार्गात देखील आपल्याला ते पाहायला मिळतात. म्हणजे अन्ननलिकेमध्ये जर का अशा पद्धतीचं अन्न तुम्ही सेवन केलं, चुकून बाय मिस्टेकली जर का खाल्लं, एखादा दुसरा घास खाल्लात आणि एखाद्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल किंवा ती तितकीशी चांगली नसेल तर अशा प्राण्यांच्या आणि इतर मानवाच्या ते अन्नमार्गात देखील आपल्याला पाहायला मिळतात. आता या क्लॉस्ट्रिडियम ह्या जे काही जीवाणू आहेत किंवा हे जे काही सूक्ष्मजीव आहेत त्यांचा आकार कसा असतो पहा, तर हे दंडाच्या आकाराचे जीवाणू असतात, म्हणजे दंड गोलाणू असतात ना, त्या पद्धतीने ते असतात. त्यानंतर प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे बाटलीच्या आकाराचे जीवाणू तयार करतात. म्हणजे ते काय तयार करतात हो? तर त्यांचे एंडोस्पोर्स तयार करतात. जेव्हा त्यांना प्रतिकूल परिस्थिती, प्रतिकूल परिस्थिती म्हणजे काय, तर अन्न, हवा, पाणी यांचं पोषक आवश्यक प्रमाणात त्यांना जर का उपलब्धता मिळाली तर ते काय करतात, त्या ठिकाणी बाटलीच्या आकाराचे जीवाणू तयार करतात. म्हणजे त्याला काय म्हटलं जातं, एंडोस्पोर्स असं म्हटलं जातं. पहा, त्यानंतर आता ह्या जीवाणूंचं एक वैशिष्ट्य आहे. क्लॉस्ट्रिडियम जीवाणूंचं वैशिष्ट्य कोणतं विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. कोणतं वैशिष्ट्य आहे, तर हे जीवाणू ऑक्सिजनचे हवेतील सर्वसामान्य प्रमाण सहन करू शकत नाहीत. पहा, हवेमध्ये असणारे जे काही ऑक्सिजनचे प्रमाण आहे, किती टक्के असतो ऑक्सिजन, तर हवेमध्ये ऑक्सिजन हा 21% असतो. हे जे काही सर्वसामान्य असणारं प्रमाण आहे हे या जीवाणू क्लॉस्ट्रिडियम या जीवाणू सहन करू शकत नाहीत. का सहन करू शकत नाहीत? कारण की त्या विनॉक्सी जीवाणू आहेत. आता ऑक्सी आणि विनॉक्सी जीवाणू म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ऑक्सी म्हणजे ऑक्सिजनच्या मदतीने श्वासोश्वास करणाऱ्या किंवा आता श्वासोश्वास म्हणजे डिरेक्टली तसं नाही म्हणू शकत, पण ऑक्सिजनच्या साह्याने ऊर्जा निर्मिती करणारे. आणि विनॉक्सी म्हणजे कसे, तर ऑक्सिजनच्या मदतीशिवाय श्वासोश्वास करणाऱ्या किंवा ऑक्सिजनच्या मदतीशिवाय ऊर्जा निर्मिती करणाऱ्या ज्या जीवाणू आहेत त्यांना काय म्हटलं जातं, तर विनॉक्सी जीवाणू म्हटलं जातं. लॅक्टोबॅसिलाय ह्या देखील कशा आहेत, लॅक्टोबॅसिलाय या देखील निळ्या रंगाच्या विनॉक्सी जीवाणू आहेत. पहा, आणि क्लॉस्ट्रिडियम ही देखील कशी आहे, ही देखील विनॉक्सी जीवाणू आहे. पण दोघांमध्ये फरक काय आहे, लॅक्टोबॅसिलाय ही उपयुक्त आहे तर क्लॉस्ट्रिडियम ही कशी आहे हो, ही उपद्रवी जीवाणू आहे. लक्षात आला दोघांमधला फरक? पहा, आता या ठिकाणी काही आकृत्या मी काढलेल्या आहेत. ह्या आकृत्यांमध्ये वेगवेगळ्या आकाराचे आपल्याला क्लॉस्ट्रिडियमच्या जीवाणू दिसत आहेत. जी पहिली मी काढलेली आहे याचं नाव आहे क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी. आता इथं फक्त मी असं लिहिते क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी. इथं दुसरी जी दिसतीये, जी लंबगोल दिसतीये, याचं नाव आहे क्लॉस्ट्रिडियम परफ्रिंजस. क्लॉस्ट्रिडियम परफ्रिंजस. इथं तिसरी जी दिसतीये ती क्लॉस्ट्रिडियम ब्युटेलिस. क्लॉस्ट्रिडियम ब्युटेलियम. आणि या ठिकाणी जी चौथी काढलेली आहे ती क्लॉस्ट्रिडियम ब्युटेलिसचा दुसरा प्रकार आहे. अशा पद्धतीनं चार प्रजाती मी ह्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. आणि हे जे काही क्लॉस्ट्रिडियम जीवाणू आहेत हे आपल्या शरीराला हानिकारक असतात. ते काय करतात तो आपल्या शरीराला हानी पोचवतात, आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी करतात. आणि यांना मारण्याचं काम कोण करतं तर यांना नष्ट करण्याचं काम जे काही आहे ते लॅक्टोबॅसिलाय जीवाणू करतात. त्यानंतर आणखीन काही इतर रोगकारक सूक्ष्मजीव आहेत म्हणजे हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स, म्हणजे हानी करणारेच. कोणकोणते आहेत तो तर काही जीवाणू आहेत, काही विषाणू आहेत, काही कवकं आहेत आणि काही आदिजीव आहेत जे मानवी रोगांसाठी कारणीभूत ठरतात. कोण कोण सांगितलेत पहा, काही जीवाणू, काही विषाणू, कवके आणि काही अधिजीव जे आहेत ते काय होतात तो मानवी रोगांसाठी कारणीभूत ठरतात. त्याच पद्धतीनं जी काही मांसाची नासाडी आहे ते कोणत्या जीवाणू करतात तर बॅसिलस जीवाणू. म्हणजे पहा काहींना बोटांमध्ये, पायांमध्ये इथं काय होतं, चिखल्या होतात म्हणतो की नाही, तो जो प्रकार आहे गजकर्ण म्हणा किंवा बुरशी येणे म्हणा, फंजाय निर्माण होणे, कवके निर्माण होणे, बोटांच्या दोन बोटांच्या मध्ये, पायाच्या देखील दोन बोटांच्या मध्ये, ते काय होतं तर ते अनावश्यक बॅसिलस नावाचा जीवाणू तिथं वाढलेला असतो. त्यामुळं काय होतं तर आपल्या मांस जे आहे त्याची नासाडी होते. त्यानंतर जीवाणूंपेक्षा आकाराने लहान, फक्त सजीव पेशीतच वाढणाऱ्या आणि प्रजनन करणारे जीव म्हणजे विषाणू आहे. जीवाणूंपेक्षा देखील ती कसे असतात तो लहान असतात. आणि हे विषाणू देखील आपल्या शरीरावर काही विषाणू हे काय करतात तो घातक परिणाम करतात. आणि ते कोणकोणते विषाणू आहेत आणि ते कोणकोणत्या पद्धतीचे घातक परिणाम करतात हे आपण पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. पहा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं, उपद्रवी सूक्ष्मजीव एकूण तीन पाहिले. एक म्हणजे कवके, फंजाय त्यांना म्हटलं जातं. दुसरं म्हणजे क्लॉस्ट्रिडियम जीवाणू म्हणजे त्यांना काय म्हटलं जातं क्लॉस्ट्रिडियम बॅक्टेरिया. आणि तिसरं ते सोडून आणखी असणारे म्हणजे त्यात सगळेच येतात, जीवाणू, विषाणू, कवक आणि आदिजीव, अशा पद्धतीचे जे आहे ते आपण पाहिलेलं आहे. आत्ता आपण थांबूयात.